जालना इथून ट्रकमध्ये सळी भरून एक ट्रक चालक Kolhapur आत आला. बांधकाम स्थळी सळी उतरवण्याच्या कारणावरून लिंबाजी मुठ्ठे या ट्रक चालकाचा चौघांशी वाद झाला. त्यातून झालेल्या मारहाणीत ट्रक चालक मुठ्ठे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी रात्री घडलेल्या या प्रकरणी चौघा संशयितांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. Kolhapur आतील सायबर चौकाजवळ राजाराम महाविद्यालयाच्या मागासवर्गीय विद्यार्थिनी वसतिगृहाजवळ सारथी प्रोजेक्टचं बांधकाम सुरू आहे. त्यासाठी लागणारी सळी जालना इथून मागवली जाते. रविवारी जालन्याहून सळी घेऊन ट्रक चालक लिंबाजी मुठ्ठे Kolhapur आत आले होते. लिंबाजींनी त्यांचे सहकारी शलीम कोल, अरुण तिवारी, राजकुमार सिंग आणि दिलीप रावत यांना ट्रकमधून सळी उतरवण्यासाठी सांगितलं. मात्र चौघांनीही सळी उतरवण्यासाठी नकार दिला. त्यातून त्यांच्यात वाद झाला. दरम्यान चालक लिंबाजी मुठ्ठे ट्रकच्या केबिनमध्ये झोपले होते. त्यावेळी चौघेजण पुन्हा त्या ठिकाणी आले. त्यांनी लिंबाजी मुठ्ठे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर शलीम कोल यानं लाकडी बांबूनं लिंबाजी यांच्या डोक्यावर आणि मानेवर प्रहार केला. या मारहाणीत लिंबाजी गंभीर जखमी झाले. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. रविवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी त्या चौघांनाही अटक केली आहे.